नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीमधून एक दुःखद बातमी समोर येत आहे. मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे हिचं वयाच्या अडतीसव्या वर्षी दुःखद निधन झालं आहे. पवित्र रिश्ता या लोकप्रिय मालिकेत अभिनयाने ठसा उमटवणाऱ्या अभिनेत्री प्रिया मराठे यांचं निधन झाल्याचे वृत्त समोर आले आहे. मीरा रोड येथे पहाटे चार वाजता कर्करोगामुळे त्यांची प्राणज्योत मावळली. प्रिया मराठे यांनी नाटक, मालिका आणि चित्रपट अशा सर्वच क्षेत्रात आपल्या अभिनय कौशल्याने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. सकारात्मक, ऐतिहासिक तसेच खलनायिकेच्या भूमिका तिने अप्रतिम पद्धतीने साकारल्या. आजवर तिने अनेक लोकप्रिय मराठी आणि हिंदी मालिकांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत प्रभावी भूमिका साकारल्या आहेत. प्रिया मराठे यांनी सुखांनो या, चार दिवस चार दिवस सासूचे, तू तिथं मी, संभाजी, येऊ कशी मी नांदायला, तुझेच गीत गात आहे अशा लोकप्रिय मालिकांमधून घराघरात पोहोचत प्रेक्षकांची मनं जिंकली. मात्र तिच्या निधनानंतर मराठी चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. अखेर तिची कर्करोगाशी झुंज अपयशी ठरली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे आवडते का आणि तिची कोणती मालिका जास्त आवडते? कमेंट करून नक्की कळवा.